स्टार्ट. भारतीय जनता पार्टीचा आजचा विजय संकल्प रॅली, नगर परिषद निवडणूक 2025 यासाठी भारतीय जनता पार्टीची भव्य रॅली अचलपूर शहरातून सध्या आली आहे. सध्या जे रॅली आहे हे भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी शक्ती प्रदर्शन होत आहे. तुम्ही स्वतः जर या ठिकाणी पाहिलं असाल की सर्व भारतीय जनता पार्टीचे दिग्गज नेते आजच्या रॅलीत सहभागी झाले आहेत. प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आजच्या या रॅलीत या ठिकाणी हे सर्व रॅली या ठिकाणी केली जात आहे. जय श्रीराम. सर्व सर्व या ठिकाणी तुम्ही जर स्टेजवर पाहिलं असाल, नवनीत राणा आहेत, काशीनाथ उपाध्ये आमदार साहेब आहेत, विनोद वाघ साहेब आहेत, याच्यानंतर बबीताजी भिलावेकर आहेत, त्याच्यानंतर पंकज भुयार सर आहेत. सर्वजण या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल, सर्व या ठिकाणी एकत्र आले आहेत. सर्वजण विजयाचा संकल्प घेऊन या रॅलीत सहभागी झाले असून तर तुम्ही पाहत आहात सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते सर्वजण या ठिकाणी सर्व ठिकाणी जात आहेत. गावरान नवनीत राणाताई म्हणतात गावरान भारतीय जनता पार्टीचे. माझ्यासोबत अतुल दादा वाटत. अतुल दादा, त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टी रॅली गेली, काय म्हणते विजयाचा विश्वास?
भारतीय जनता पार्टी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीमती रुपालीताई अभय मातने या जे उभे आहेत, यांना फॉर्म भरल्यापासून आजपर्यंत एवढा जबरदस्त सपोर्ट आहे, त्यात तुम्हाला या असलेल्या रॅलीमधून लक्षात येतच आहे. परंतु त्यासोबत उभे असलेले 38 उमेदवार नगर सेवक पदासाठी, त्यांना पण त्याच पद्धतीनं त्यांच्या वार्डातून, प्रभागातून चांगल्या प्रकारे सपोर्ट मिळत आहे. त्यामुळे या रॅलीतून तुम्हाला लक्षात येईल की जे आज रेकॉर्ड ब्रेक मतांनी मातनेताई निवडून येतील अशी मी आशा व्यक्त करतो. का की अभय दादांचा जो जनसंपर्क आहे आणि त्यांना सपोर्ट असलेला माननीय आमदार प्रवीण तायडे यांचा पण ते निवडून आले आणि त्यांनी जे कामं केले आहेत, त्या जो लोकांचा त्यांना जो सपोर्ट आणि ज्या लोकांनी त्यांना निवडून दिले ते लोक आणि प्लस अभयदाचे कॉन्टॅक्ट असलेले लोक, या सर्वांचे मिळून जो आज तुम्हाला जो जनसमुदाय दिसेल, त्यातून तुम्हाला सर्वांना लक्षात येईल की जे जे काम केले आहे ते कशा प्रकारचे आहे आणि कसा काय सपोर्ट आहे लोकांना. यातून लक्षात येते की या अभयदाची सीट हे निश्चित आहे.
अभय दादाची सीट हे निश्चित आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही सध्या पाहून राहिले की रॅली अजूनही मोठ्या प्रमाणात सध्या शहरातून जात आहे. प्रत्येक जण या ठिकाणी सपोर्ट करत आहे. काय काय म्हणते विजयाचा विश्वास? काय म्हणते विजयाचा विश्वास?
विजयाचा विश्वास अभय क्लिअर आहे. अभय
अभय मात नाही. सर्वजण या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर भारतीय जनता पार्टीला सपोर्ट करणारे सर्वजण आजच्या रॅलीत न भूतो न भविष्य एवढी मोठी रॅली यावेळेस पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीची पाहायला भेटली आहे. एक हजारो टू व्हीलर आहेत, हजारो भारतीय जनता पार्टी काय म्हणते विश्वास, काय म्हणते विश्वास?
विश्वास पक्का है, पक्का है, अभय भाऊ पक्का है.
अभय भाऊ पक्का आहे. सर्वजण अशा पद्धतीनं या ठिकाणी सर्वजण विश्वास दिसत आहेत. आणखीन एक दादा आहे. दादा, काय म्हणते विजयाचा विश्वास, काय म्हणते विजयाचा विश्वास?
विजय आपला नक्की नक्की निश्चितच आहे आणि एवढी मोठी रॅली सर्व लोक अभयदादाच्या नावावर आलेले लोक आहे.
रॅली सर्वजण अभय दादाच्या प्रेमाखातीर या ठिकाणी आलेले आहेत. हे सर्व काय म्हणते विजयाचा विश्वास?
भरपूर वोट से आएंगी सीट और भूतो ना भविष्यति नगराध्यक्ष का भी ऐसा बैठा नहीं होगा.
न भूतो न भविष्य असं हे होणार आहे. तुम्ही या ठिकाणी कोण राहिले? पवन दादा आहेत, पवन दादा आहेत. पवन दादा, काय म्हणते विजयाचा विश्वास?
विजय म्हणजे विजय तर निश्चितच आहे. बस ती प्रतीक्षा आहे आम्हाला की तो टाइम कधी येते दोन दिवसांनी.
रिझल्ट कधी येते याचीच फक्त सध्या प्रतीक्षा आहे. हे सर्व भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारे लोक आहेत. हे सर्व रॅली या ठिकाणून मोठ्या प्रमाणात जे भारतीय जनता पार्टीचे आहेत, किती जण, किती गाड्या गेल्या, काय गेल्या, तुम्ही आता लोक पाहिल्या तर हजारोच्या संख्येनं गाड्या आहेत. विशेष म्हणजे पोलीस प्रशासनाचे कर्मचारी बी याच्यात सहभागी होऊन सुरक्षेचा जो त्याचं काम आहे ते करत आहेत. सर्वजण या रॅलीतून सध्या परतवाडा शहराच्या दिशेनं जात आहेत. संपूर्ण ट्रॅफिक जे आहे, <laughs> बापरे, नागापुरे सरले तर बाबा जरा जोर आलाय. तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे आणखीन एक शैलेश काका मला आहेत. काका, काय म्हणते विजयाचा विश्वास?
विजय 101%. काहीच विषय नाही विजयाबद्दल, फक्त घोषणा व्हायची बाकी आहे रुपालीताई विजयी झाल्याबद्दल. पण त्याच्यावर काही शंका बाळगू नका, मीडियाने बाळगायची नाही आणि जनतेने बाळगायची नाही.
शंका बाळगायची नाही, फक्त वोटिंग बाकी आहे. भरपूर जणांची हेच प्रतिक्रिया आहे. एक हजारोच्या संख्येनं भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारी संख्या या ठिकाणी दिसून आली असून हे सर्व हे जे लोक आहेत या आजच्या रॅलीत सहभागी होऊन समोर समोर चालले आहेत. हे सर्व जे दृश्य आहे तुम्ही फक्त पाहून राहिले gavran 90वर. मिल कॉलनी स्टॉपवर आपण पाठीमागे इकडे जर तुम्ही पाहत असाल तर स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग परतवाडा ते अमरावती या रॅलीच्या ना अक्षरशः हजारो वाहनं बी थांबून गेले आहेत. एक मोठी रॅली सध्या आजच्या या अभय मातने याच्या शक्ती प्रदर्शनात सामील झाल्या आहे. बातमी कशी वाटली चॅनल gavran 90वर?